नमस्कार काका.
नमस्कार.
आपला परिचय सांगा.
अं, हरिभाऊ बाबूलाल घुगे, मुक्काम पोस्ट हस्तपोखरी, तालुका अंबड, जिल्हा जालना.
कोणतं गाव आहे तुमचं? हा, सॉरी.
हस्तपो
हां, तुम्ही अं, कोणतं वाण लावलेले?
हे धरती कंपनीचा जियान वाण लावलेला आहे.
का बरं जियान वाण आवडलं तुम्हाला?
तर हे जियान वाण अं, कसं आहे, आता नवीन व्हरायटीवर माझा भर जास्त असतो आणि ह्या वर्षी मी नवीन लावून बघायचं ठरवलं आणि ते मला सक्सेस मिळालं आहे जियान वाण.
हं. बर बर.
हा.
कशामुळं काय वाटलं?
तर याचे कसं आहे, जवळजवळ बोंड आहे आणि बोंडाची साईज ठोकर आहे आणि पानामध्ये बोंड असल्यामुळे दिसत नाही बोंड.
हं. हां हां आणि अटॅक?
अटॅक खूप कमी येतो आणि पानाची साईज जाड रप वाण असल्यामुळे त्याच्यावर अटॅक कमी येतो.
हं. हं.
रप पान आहे त्याच्यामध्ये.
बरं, आणि फवारणी किती झाली आतापर्यंत?
फवारणी चार झाले साहेब.
बरं, बोंड कसं आहे?
बोंड एकदम आठ ग्रॅम पर्यंत बोंड आहे त्याचं वजन.
बरं, अरे तुम्हाला चांगलं आवडले?
हो.
धन्यवाद.
धन्यवाद साहेब.